शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, मंचर मार्केट भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. बारा जून दोन हजार पंचवीस. आज मार्केटमध्ये फ्लॉवरची विक्रमी आवक झाल्याचे पाहायला मिळत आहे. आज जवळजवळ मार्केट फ्लॉवरने पॅक झाल्याचे पाहायला मिळते. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच आवक. बीटची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. बीटमध्ये तेजी पाहायला मिळत आहे. कोबीची आवक मार्केटमध्ये पूर्णपणे घटल्याचे पाहायला मिळते. मक्याच्या आवकेत घटच पाहायला मिळत आहे. काकडीची आवक मार्केटमध्ये वाढल्याचे पाहायला मिळते. आवक वाढून काकडीच्या बाजारभावात थोडीशी घट झाल्याचे देखील पाहायला मिळत आहे. गवाराची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. गवार बाजारभावात तेजी पाहायला मिळत आहे. भेंडीची आवक मार्केटमध्ये वाढून बाजारभावात घट पाहायला मिळते. दुधी भोपळा, दोडका यांची आवक मार्केटमध्ये घटल्याचेच पाहायला मिळते. कारल्याची आवक देखील मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. मिरची बाजार मिरचीची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. मिरचीचे बाजारभाव घटल्याचेच पाहायला मिळतात. चला तर इतर सर्व प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल व त्यांनाही घरबसल्या बाजारभावाचे अपडेट समजेल, लाईव्ह बाजारभाव समजते. बाजारभाव प्रति दहा किलोप्रमाणे असतात, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. मार्केट प्रत्येक शनिवारी बंद राहते. मार्केट दुपारी बारा नंतर चालू होते. चला तर लाईव्ह बाजारभाव पाहूया. पोपटी मिरची तीनशे रुपये ते चारशे रुपये दहा किलो पोपटी मिरची. शिमला मिरची चारशे पन्नास ते पाचशे रुपये दहा किलो.
शिमला मिरची चारशे ते पाचशे रुपये दहा किलो.
शिमला मिरची चारशे पन्नास ते पाचशे रुपये.
शिमला चारशे ते पाचशे. हिरवी काकडी एकशे पन्नास ते दोनशे रुपये दहा किलो हिरवी काकडी. तिखट काळी मिरची तीनशे ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो तिखट काळी मिरची.
अद्रक आले दोनशे ते तीनशे रुपये दहा किलो अद्रक आले. गवार आठशे रुपये दहा किलो. गवार आठशे रुपये दहा किलो. गवार आठशे पन्नास रुपये दहा किलो. गवार आठशे पन्नास रुपये दहा किलो सुपर क्वालिटी. भेंडी दोनशे ते तीनशे रुपये दहा किलो. भेंडीची आवक वाढलेली आहे. सफेद काकडी एकशे पन्नास ते दोनशे रुपये दहा किलो सफेद काकडी.
सफेद काकडी यावर होतं.
चवळी बबली तीनशे ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो बबली चवळी. बीन्स फरशी सातशे ते आठशे रुपये दहा किलो. बीन्स फरशी सातशे ते आठशे रुपये.
कारले चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. कारले चारशे ते पाचशे रुपये. वांगी तीनशे ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो. हिरवे वांगे तीनशे ते तीनशे पन्नास. मका शंभर ते एकशे तीस ते एकशे चाळीस रुपये दहा किलो मका. माडेवाले नमस्कार.
नमस्कार, बोला ना.
काय परिस्थिती आज फ्लावरिंगची?
फ्लावरी आवक प्रचंड, महापूर आहे आज फ्लावरींचा.
आवक भरपूर आहे.
भरपूर.
बाजार काय निघाला? सुपर, मीडियम, हलक्या?
हलक्यांना दहा वीस रुपये, तीस रुपये, मीडियमला चाळीस पन्नास साठ रुपये आणि चांगले माल आहे नव्वद शंभर रुपये.
चांगले माल नव्वद शंभर. माल हलके जास्त आहेत का भारी जास्त आहेत?
हां, हलके मीडियम दोन्ही पण आहेत, मिक्स आवक आहे.
दोन्ही पण आहेत. पाऊस आहे, पावसामुळं काय टीक वगैरे आहेत का वकलांना?
पावसामुळे टीका आलेल्या वकलांना आहे ना.
आहेत ना.
हम्म.
आवक मोठ्या प्रमाणात आहे.
मोठ्या प्रमाणे आवक.
काल या पद्धतीने आवक होती का जी आज आवक आहे जी
नाही नाही, काल कमी होती, आज जास्त आहे.
आज जास्त आहे का?
रेकॉर्ड ब्रेक आवक आहे आज.
रेकॉर्ड ब्रेक आवक आहे का?
हा
बारीमध्ये नव्वद शंभर निघाले.
हा
बाकी बीटमध्ये काय परिस्थिती आहे आज?
बेटा कमीच आहे, जास्त नाही आहे बेटा.
आवक कमी आहे.
हा, बाजार जास्त आहे बेटाला. सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस रुपये हायेस्ट निघलाय आज.
काय निघाल्यात सुपरमध्ये?
सुपर एक नंबर माल. हा, हम्म.
दोनशे ऐंशीपर्यंत निघाल्यात. गोळ्यामध्ये काय निघाल्यात बीट?
गोळे एकशे एकाहत्तर रुपये एक नंबर निघलेत.
एकशे एकाहत्तर एक नंबर निघाले.
हा,
बाकी बाकी शेंगा वगैरे
शेंगा रुपये शेंगा सुपर माल आहेत पाचशे रुपयापर्यंत चांगली क्वालिटी.
कुठपासून आहेत शेंगा?
शेंगा मग मग तीनशे साडेतीनशे चारशे अशापासून आहेत.
कारले काय बाजार आहेत?
कारले पाचशे रुपये एक नंबर.
गवारी
गावारी आठशे नऊशे रुपये एक नंबर.
हलक्यामध्ये काय आहेत गवारी?
हलक्यामध्ये मग दोनशे अडीचशे तीनशे चारशे पाचशे असे.
भेंड्या
भेंड्या सुपर तीनशे रुपये.
आवक कशी काय भेंड्यांची?
आवक जास्त आहे भेंड्यांची.
दुध्यांच्या काय बाजार निघाल्या?
दुध्या सुपर दोनशे रुपये निघलेत.
सुपर दोनशे रुपये निघाल्यात.
हो.
बाकी वांग्यामध्ये काय बाजार?
वांगे आता सध्या आज कमी झालेले. काल बाजार टाईट होते पाचशे रुपये, आज साडेचारशे रुपये, सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस रुपये, चारशे ऐंशी पर्यंत झालेत.
बबली चवळी, केतकी चवळ्या काय निघाल्या?
चवळी सुपर साडेतीनशे रुपये निघली, बबली चवळी.
सुपर सुपर साडेतीनशे रुपये निघाल्यात.
हा हा.
मकांच्या काय बाजार?
मका मका सुपर अकरा बारा तेरा रुपये आहेत.
कोब्यांमध्ये काय परिस्थिती?
कोब्यांचे भाव उंचावलेत, बारा तेरा चौदा रुपये झालेत.
बारा तेरा चौदा. आवक कशी काय कोब्यांची?
आवक नाही एवढी जेमतेमच.
जेमतेमच. ओके, धन्यवाद. फ्लावर ऐंशी रुपये दहा किलो. ऐंशी रुपये दहा किलो फ्लावर. ऐंशी रुपये दहा किलो फ्लावर. शंभर रुपये दहा किलो. शंभर रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर नव्वद रुपये दहा किलो. नव्वद रुपये दहा किलो फ्लावर. अल्ताफभाई नमस्कार.
नमस्कार.
काय परिस्थिती आहे बीड बाजाराची आज?
बीट आज अ, सरासरी शंभर रुपयापासून तर अडीचशे रुपयापर्यंत आहे. हा हा.
शंभर रुपयापासून अडीचशे रुपयापर्यंत. सुपरमध्ये काय विकल्यात?
अ, चोवीस पंचवीस रुपये आपल्याला आहे, दोनशे चाळीस हा अडीचशे.
सुप सुपरमध्ये मीडियम
हो. मीडियम एकशे साठ दोनशे.
मीडियममध्ये गोळे काय विकलेत?
हा. गोळ एकशे वीस तीस चाळीस.
बुगी बदला
बुगी पन्नास साठ सत्तर ऐंशी.
आवक कशी काय?
आवक बिटाची कमी आहे, पण फ्लावरीची लय आवक आहे आज.
फ्लावरची आवक जास्त आहे का
हा, फ्लावरचा आज लय आवक आहे.
आज? मोठ आवक जास्त आहे फ्लावरची.
हो,
बीटमध्ये तुमच्या गाडीतली बीटं काय झाल्यात?
माझ्या गाडीतली दोनशे झाले, गोळा एकशे वीस चाळीस झाले, अडीचशे झाले. चांगली
अडीचशेला माल कमी आहेत का जास्त आहेत?
कमी आहे, कमी आहे.
कमी आहेत.
हा, चांगली वकलच अडीचशे, तशी दोनशे, एकशे ऐंशी, नव्वद.
माल हलके जास्त आहेत का भारी जास्त आहेत?
हलके जास्त माल आहे, भारी माल नाही.
पावसामुळे काय नुकसान झालं का?
पावसामुळे काय झालंय, बिटांचं गळीत कमी झाले.
गळीत कमी झाले पावसामुळे.
हो,
ओके.
ओके.
सुपरमध्ये दोनशे पन्नास पर्यंत आहे, मीडियम एकशे पन्नास ते दोनशे.
हो, हा.
ओके, धन्यवाद. पाहू ना काय भाव झाला बिटा?
सव्वा दोनशे.
सव्वा दोनशे, दोनशे पंचवीस रुपये दहा किलो.
हम्म.
मला वाटतं काल होतं हे उक्कल ना, परवा होतं.
नाही, काल नाही, परवा होत.
परवा काय झालं होतं?
दोनशे तीस.
दोनशे तीस रुपये झालं होतं. आज सव्वा दोनशे झाले. आज किती आहेत मीडियम बॅग या?
आठ.
गोळा होता का याच्यातला?
दीडशे.
गोळा दीडशे, बुगी साठ रुपये झाले.
उगी साठ.
किती दिवस चालू अजून हे वक्कल?
उद्या दिवस.
उद्याचे दिवस चालू. काय नाव आपलं?
बबन बाबूजी वानकेले.
मंचर. व्हरायटी कोणती बॅची?
सकाटा.
ओके. बीट दोनशे पंचवीस रुपये दहा किलो. धन्यवाद दादा. नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं मार्केटला?
बीट.
बीट आणलं होतं. हे काटा चालू आहे, हेच आहे का आपलं?
हो हो, येच आहे.
काय भाव झाले?
दोनशे तीस रुपये.
दोनशे तीस रुपये. मीडियम सुपर क्वालिटी असेल ना?
मॅडम. हा, सुपर सुपर.
किती आहेत बॅगा मीडियमच्या?
आता चालू केलं, तीनच आणले होते.
तीनच आणल्या होत्या, आज आजच चालू केले.
हो.
कोणती व्हरायटी आहे?
शकाटा.
गाव कोणतं?
शिंदेवाडी एक लेरी.
हां हां. किती डब्याची बीट आहे सगळी?
अकरा डब्याचे.
अकरा डबे. आता उद्या राहतील.
हो.
पावसानं काय नुकसान झालंय?
झाले नुकसान.
नुकसान. ओके. बीट दोनशे तीस रुपये दहा किलो मीडियम.
हम्म.
गोळा वगैरे होता का?
गोळा एक होता.
तो काय झाला?
एकशे दहा रुपये.
ते आपण विरळून आणताय का सरसट्टा काढताय?
आता इराळून आणतोय.
विरळून आणताय.
हम्म.
ओके, धन्यवाद. माऊली नमस्कार.
नमस्कार.
बीट बीट आणली होती, काय झाल्यात?
हा बीट आणली होती. दोनशे एक्क्याऐंशी रुपये.
दोनशे एक्क्याऐंशी.
हो.
कोणतं हे वक्कल आहे का आपलं?
किती?
हां हां, दोनशे एक्क्याऐंशी झाले.
हा.
सु मीडियम सुपर.
हा, मुळे मॅडम सुपर.
गोळा होता का?
गोळा होता ना.
गोळ्याचे किती बॅग आहेत?
गोळ्याच्या चार बॅग आहे.
तो काय झाला गोळा?
दोनशे सा एकशे सहासष्ट.
एकशे सहासष्ट. हे मीडियम दोनशे ऐंशी रुपये झाले.
हा. हा.
किती बॅग आहे या मीडियमच्या?
मॅडमच्या तेवीस.
तेवीस बॅग आहेत.
हा.
कोणती बॅची व्हरायटी कोणती सांगतील?
केसरिया.
केसर. या कोणतं गाव तुमचं?
साकोरे.
बे किती डब्याचं बीट आहे?
हे पाच डब्यांची बीट आहे.
काय नाव नाव काय आपलं?
प्रदीप कडुसकर.
आज पहिल्यांदाच आणलंय का?
आज पहिल्यांदाच आणली.
हे काटा होतं, हे वक्कल आहे ना आपलं?
नाही, काटा होता इथं आपलं इकडं वक्कले.
हे पुढचं आहे वक्कल आपलं.
हा, इथून इकडं आपलं वक्कले.
बरं बरं बरं, चालतंय. दोनशे ऐंशी रुपये झाले.
एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी रुपये. बाकीचे झाल्यात का इथे ह्या भावात वकलं?
नाही नाही.
काय झालं बाकीचे वकलं?
बाकीची दोनशे एक्कावन्न पंचावन्न अशी.
असे झालं.
हो.
ओके, धन्यवाद. बीट दोनशे चाळीस रुपये दहा किलो. दोनशे चाळीस रुपये दहा किलो बीट. बीट दोनशे रुपये दहा किलो. दोनशे रुपये दहा किलो बीट.
गोळा बीट ओव्हर साईज बीट एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो, एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो गोळा बीट.
बीट शंभर रुपये दहा किलो, मीडियम घाट आहे, शंभर रुपये दहा किलो.
बीट दोनशे पन्नास रुपये दहा किलो, दोनशे पन्नास रुपये दहा किलो. दोनशे वीस रुपये दहा किलो बीट, दोनशे वीस रुपये दहा किलो. बीट दोनशे रुपये दहा किलो, दोनशे रुपये दहा किलो बीट. गोळा बीट एकशे चाळीस रुपये दहा किलो, गोळा बीट एकशे चाळीस रुपये दहा किलो.
नमस्कार,
नमस्कार.
काय परिस्थिती आज फ्लॉवरिंगची?
फ्लावरची आवक जास्त आहे आज.
आवक जास्त आहे कालपेक्षा?
हो, कालच्यापेक्षा जास्त आहे. हां हां हो.
कालच्यापेक्षा जास्त आहे का आज? काय निघाला आज बरं सुपरमध्ये?
आज सुपरला एक अर्धा वकल शंभर रुपये, तसं सत्तर ऐंशी नव्वद रुपये असंच सरासरीला.
हां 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 एक अर्ध शंभर रुपये, तसं सरासरी सत्तर ऐंशी नव्वद.
हो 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 सत्तर ऐंशी नव्वद.
त्यापेक्षा कमी आहेत का बाजार?
हा, त्याच्यापेक्षा माल खराब असले तर मग चाळीस पन्नास रुपये पण आहे.
चाळीस पन्नास पण आहेत का?
हो हो.
आवक भरपूर आहे म्हणायचं आज.
आवक भरपूर, कालच्या तुलनेत आज डबल आवक.
आवक उष्णतेमुळे आवक आहे वाढलेली आहे काही.
नाही, लोक थोडं घाबरले पावसामुळे, त्याने काळा सट्टा वगैरे यांच्या हिशोबाने ते लवकर काढतात, कवळे माल काढतात काय.
हां हां मग कवळे माल काढतात का लोक? सुपरमध्ये शंभरपर्यंत.
सुपरमध्ये शंभर.
आपल्या गाडीतलं काय निघालं?
अं, शंभर गेले.
शंभर गेला.
हा, काही पंच्याऐंशी गेले, ऐंशी गेले असं.
किती होत्या गाड्यांना आपल्या आज?
शंभर होते फ्लावर.
शंभर होता. ओके, धन्यवाद. मार्केटमध्ये कोबीची आवक घटल्याचे पाहायला मिळते. कोबी बाजारभावाचा आढावा घेतला तर कोबीचे बाजारभाव साठ, सत्तर, ऐंशी, शंभर, एकशे दहा रुपयापर्यंत कोबीचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळते. आवक मात्र कोबीची पूर्णपणे घटल्याचे पाहायला मिळत आहे.